सर्वत्र प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येत आहे. परंतु सांस्कृतिक वारसा लाभलेल्या ठाणे शहरात एक आगळावेगळा प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला आहे. ठाणे शहराच्या वेशीवर असणाऱ्या हरिओम नगर येथील भोईर तलावाच्या बाजूला डम्पिंग ग्राउंडवर राहणाऱ्या विद्यार्थी यांच्यासोबत हा प्रजासत्ताक दिन जिजाऊ संस्थेने मोठ्या उत्साहात आणि आनंदात साजरा केला आहे. यावेळी विद्यार्थ्यांनी अनेक नृत्याविष्कार इत्यादी सादर केले होते. तसेच विद्यार्थ्यांनी जिजाऊ संस्थेचे संस्थापक निलेश सांबरे यांना फूल देऊन त्यांचे आभार मानले.
खूप आनंद वाटतोय का जो आज ठाणे शहर एका बाजूला टुमदार इमारती दिसत आहेत, मोठमोठ्या सोसायट्या दिसतात, अशा वेळेस एक कचऱ्याचा ढीग जिथे आपण जातानाही हायवेला नाकाला रुमाल लावतोय, जर बाईकवर गेलो किंवा रिक्षामध्ये गेलो तर, तिथे राहणाऱ्या या वस्तीतील मुलांसाठी ठाण्याच्या आमच्या टीमने गेल्या अनेक वर्षापासून शाळा सुरू केलेली आहे. आजच्या 75व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त मी इतकेच सांगेन तर त्यांना आज स्वातंत्र्य मिळालं आहे. गेल्या अनेक वर्षापासून इथे शाळा सुरू आहे. येथील अनेक विद्यार्थी विद्यार्थिनी, दीपाली नावाची एक विद्यार्थिनी जिची आईचा खून झाला होता, वडील जेलला आहे, ती इथनं या आपल्या शाळेतनं हॉटेल मॅनेजमेंट करून एका 5 स्टार हॉटेलमध्ये नोकरी लागलेली आहे. आणखी अनेक विद्यार्थी विविध इंजिनिअरिंग वगैरे करत आहेत. तर इथे ज्युनियर KGपासूनच प्रत्येक विद्यार्थ्याला शिक्षण देण्याचं काम आपले जिजाऊ संस्था करते. का हा जो वंचित घटक होता, का इथे जेव्हा शाळा सुरू केली होती 2015-16ला, तेव्हा इथे टीचर्सना यायला बंदी होती, इतकी व्यसनाधीनता होती. आज इथला पालकवर्गही खुशीने विद्यार्थ्यांना शिक्षणाला पाठवतोय. एका बाजूला वेठबिगारीबाबत नेहमी बोललं जातं, कायदे असतात, परंतु इथे लहान लहान मुलं या कचऱ्याच्या ढिगावरती काम करत असताना सुरुवातीला बघितली होती. आज प्रत्येक विद्यार्थी अभ्यास करताना दिसतोय, शिक्षण घेताना दिसतोय, ते बघून खूप आनंद वाटतोय.